बघा,
वा, काय सांगता, फक्त दोनशे ला.
ते फक्त दोनशे रुपयाला आहे.
हा बघू शकता, फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल पॅटर्न. आणि दिसायला ना असा एकदम स्टँडर्ड लुक देतो, एकदम मस्त आहे हे पॅटर्न.
हे बघा, हे सगळे एकदम नवीन पॅटर्न आहे.
वाव, हा पण खूप सुंदर, एकदम नवीन आहे. सही.
हे बघा, एकदम नवीन, हे सगळे एकदम नवीन पॅटर्न आहे, हे कुठेही नाही भेटणार.
बँगल. वाव, खूपच सुंदर, कुठेही नाही भेटणार. राईट. हा बँगल पॅटर्न बघा, एकदम मस्त स्टार शेप मध्ये आहे, एकदम लुकच सुंदर दिसतो याचा, खूपच छान आहे हा पण पॅटर्न. हे किती आहे स्टारचा वाला?
ते सातशे रुपयाला आहे.
सेवन हंड्रेड. छान.
स्लिंग बेल्ट येणार.
अच्छा, याला स्लिंग पण आहे म्हणजे.
जी जी, स्लिंग पण करू शकतो.
हा, हे पण छान आहे. काय प्राइस आहे दादा याच्या?
ते फक्त दोनशे रुपयाला येणार.
टू हंड्रेड ला. ह्या ज्या आहेत त्या ह्या ह्या सगळ्या दोनशे पन्नास वरती.
हे सगळ्यांच्या दोनशे पन्नास रुपये येणार.
आणि याची काय प्राइस जाते?
ते फक्त चारशे रुपयाला आहे.
चारशे ला. वाव, एकदम सुंदर.
त्याच्यात हे बघा, एक हे पॅटर्न आहे, एक हे पॅटर्न आहे.
वाव, हा पण पॅटर्न सुंदर आहे. हे सगळे चारशेच्या रेंज आहेत का?
नाही नाही, ते सगळे महाग आहे, साडेसहाशे सहाशे रुपये पासून.
पॅटर्न आहे. वाव, हे बघा किती सुंदर, तिन्ही पॅटर्न खूपच सुंदर आहेत.
त्याच्यात चार डिझाईन भेटणार.
चार डिझाईन आहेत ना याच्या?
हो, त्याला अडकवायला बेल्ट पण येणार,
अच्छा, मध्ये दुसरा पण आहे.
दुसरे पण आहे.
हा, हॅलो, नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे प्रदीप बॅग. तर हे जे आपण जो व्हिडिओ आज बनवणार आहोत, तर याच्या अगोदर पण आपण यांच्या शॉपचा बनवला आणि तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स आम्हाला दिलेला आहे. आणि यांचं ब्रायडल कलेक्शन खूप फेमस आहे, बॅगचं कलेक्शन खूप फेमस आहे. तुम्ही लक्ष्मी रोडला यांचं कार्ड बघितलं असेल, तिथं सगळ्यात सुंदर बॅग यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतात आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ब्रायडल कलेक्शन सुद्धा यांच्याकडे दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. तर हे सगळं कलेक्शन आज आपण कव्हर करणार आहोत. तर यांचं ऑनलाईन सुद्धा आहे. भैया, ऑनलाईन पण आहे ना आपलं?
जी, ऑनलाईन पाठवू शकतो.
ऑनलाईन सुद्धा आहे. जर तुम्हाला कोणतं असं प्रोडक्ट आवडलं असेल पर्सेस मध्ये, बॅग्स मध्ये, तर तुम्ही स्क्रीनशॉट शेअर करून स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तिथे डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. हे सुंदर कलेक्शन तुम्हाला घरी बसल्या पण तुम्ही ऑर्डर करू शकता. तर जर तुम्हाला इथे जवळ लक्ष्मी रोडला येणं होत असेल तर तुम्ही स्टोअरला जर आलात तर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी इथे पाहायला मिळणार आहे आणि सुंदर अशी व्हरायटी मी आज व्हिडिओ थ्रू तुम्हाला दाखवणार आहे. तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओ लवकरच स्टार्ट करू. तर नमस्कार दादा, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपला ब्रायडलचं कलेक्शन म्हणजे काय काय असेल आपल्या व्ह्युअर्सला थोडं सांग.
Thank you madam. आपला ब्रायडल मध्ये लय भरपूर आहे, भरपूर म्हणजे खूप जास्ती आहे.
खूप सारी व्हरायटी आहे आपल्याकडे.
हा, खूप जास्ती. हे बघा, एक आहे, हे चार पॅटर्न,
म्हणजे पर्सेस, क्लच, बॅग सगळं आपल्याकडे आहे, सगळं अवेलेबल.
सगळे सगळे ए टू झेड आयटम भेटतील.
आणि जे दोनशे रुपयापासून सुरुवात आहे असं माहिती मला क्लचेस मध्ये.
ते क्लचेस मध्ये दोनशे रुपये आहे, नाही तर बटवे मध्ये पाहिजे ते चाळीस पन्नास तीस पस्तीस रुपये पासून स्टार्ट.
अच्छा, इथून पण सुरुवात आहे.
हा,
तर तुम्ही पाहिलं असेल बटव्यांमध्ये तर चाळीस पन्नास रुपयांपासून पण सुरुवात आहे. आणि आता दिवाळीनंतर तुळशी लग्न झाल्यानंतर लग्न सराई ही सुरूच होते. बऱ्याच लोकांना असं ना बटव्यांमध्ये नवरदेव नवरी यांना पाहिजे असतं कलेक्शन, तर चाळीस पन्नास रुपयापासून पण तुम्हाला इथं सुंदर कलेक्शन पाहणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओ लवकर स्टार्ट.
हे बघा ताई, एक पॅटर्न, दोन पॅटर्न, तीन पॅटर्न, हे सगळे नवीन पॅटर्न आहे.
अच्छा,
हे चार पॅटर्न आहे आणि त्याच्यात ते प्रिंट पण आलाय. हे बघा,
अरे वा, हे मस्त आहे प्रिंट मध्ये, एकदम मस्त आहे.
एकदम नवीन आहे.
आणि हे मुलींना वगैरे मस्त दिसते, कॉलेज वाले किंवा स्कूलमध्ये जे वापरतात बाहेर जायला त्यांच्यासाठी एकदम छान.
हे सगळ्याला स्लिंग बेल्ट येणार.
अच्छा, याला स्लिंग पण आहे म्हणजे, हा हे पण छान आहे.
जी जी स्लिंग पण करू शकतो.
काय प्राइस आहे दादा याच्या?
ते फक्त दोनशे रुपयाला येणार.
टू हंड्रेड ला. वा मस्त.
हे बघा, तुम्ही बघू शकतो, स्लिंग पण येणार.
ओके, वा एकदम मस्त, एकदम मस्त आहे. स्लिंग पण आहे याला, जसं दादानी दाखवलं. आणि अशी व्हरायटी एकदम सुंदर तुम्हाला फक्त मिळेल प्रदीप बॅग्स मध्ये.
आणि त्याच्यात ते मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकतो.
वा,
हे बघा, त्याच्यात कमीत कमी सहा पॅटर्न भेटतील.
सहा पॅटर्न याच्यामध्ये.
जी, हे बघा, त्याच्यात वर्क वर्क पण आहे.
अच्छा, तर तुम्हाला असं टिकली वर्क मध्ये हवं असेल असंही आहे. तुम्हाला अशा प्लेन मध्ये जर हवं असेल तर अशी सुंदर पॅटर्न डिझाईन्स मध्ये आहे, जे काठपदरच्या साडीवरती, नऊवारीवरती वगैरे आपण लग्नामध्ये वगैरे कार्यक्रमामध्ये घेऊ शकतो. आणि याची काय प्राइस आहे?
अडीचशे, दोनशे पन्नास,
अडीचशे रुपये, दोनशे पन्नास. आणि आणि ह्या ज्या आहेत त्या ह्या सगळ्या दोनशे पन्नास मध्ये.
हे सगळ्यांच्या दोनशे पन्नास रुपये रेंज.
वाव, एकदम मस्त.
हे बघा, हे एकदम नवीन पॅटर्न, तर फक्त दोनशे रुपये.
ओके, फक्त दोनशे रुपये.
त्याच्यात ते चार ते पाच पॅटर्न भेटतील.
अच्छा, याच्यामध्ये चार पाच पॅटर्न आहेत.
हा, चार ते पाच पॅटर्न भेटतील. आणि याचा वर्क आहे.
वाव, सही. वाव, हे तर खूपच सुंदर आहे, ब्युटिफुल.
हे बघा,
हे खूप सुंदर आहे. आणि असं डिझायनर साडीवरती ना हा लुक एकदम सुंदर दिसतो. ह्याला स्लिंग पण आहे का?
स्लिंग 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 सगळ्याला स्लिंग येणार.
अच्छा, स्लिंग पण आहे. हे पण किती म्हणला त्याची प्राइस?
हे फक्त तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला, एकदम छान. तर ह्या फक्त थ्री हंड्रेड मध्ये आहे.
आणि त्याच्यात पॅटर्न पाहिजे असेल तर हे बघा, एक पॅटर्न, हे दोन पॅटर्न, ते पाचशे रुपयाला आहे.
वाव, त्यामध्ये पण पॅटर्न छान आहेत. हे पाहू शकता. वाव, हा तर एकदम सुंदर आहे. हा पण हा पण पॅटर्न बघा, एकदम मस्त असा ट्रेंडिंग पॅटर्न आहे, एकदम छान पॅटर्न आहे हा पण.
आणि एक हे आहे,
मोत्यांमध्ये पण एकदम सुंदर पॅटर्न आहे.
हे तीनशे रुपयाला आहे.
हे तीनशे रुपयाला. हा ब्लॅक मध्ये जर कोणाला हवा असेल, जर असं गॅदरिंग मध्ये वगैरे मुलींना कॉलेज आहे ना याच्यामध्ये ना.
ते कलर भेटणार, सगळ्यामध्ये कलर भेटणार. हो हो, सगळे जे- जेवढं बघितलं सगळे.
आणि याची काय प्राइस आहे?
ते पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला.
हो,
हा पण खूप सुंदर आहे.
हे बघा, क्लच मध्ये एक आहे पॅटर्न, स्लिंग आहे,
वाव, स्लिंग पॅटर्न मध्ये मस्त, खूपच सुंदर.
वेल्वेट कपडवरती वर्क आहे.
हा ना, मो- पूर्ण मोत्याचं वर्क आहे वेल्वेट वरती. आणि याची काय प्राइस जाते?
हे फक्त चारशे रुपयाला आहे.
चारशे ला. वाव, एकदम सुंदर. हे तुम्हाला बाहेर जर तुम्ही एवढं वर्क कुठे बघितलं तर तुम्हाला हे याच्यामध्ये का?
आणि त्याच्यात चार से पाच पॅटर्न भेटणार आणि कलर कलर पण चार पाच पॅटर्न, चार पाच भेटतात.
अरे वा, तर हे पाचशेच्या खाली तुम्हाला मार्केटमध्ये नाही मिळणार. यांच्याकडे फक्त चारशे रुपयाला आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, असा पूर्ण हेवी वर्क मध्ये आहे आणि तुम्हाला स्लिंग पण आहे, म्हणजे कॅरी करायला पण अवघड नाही जाणार.
आणि त्याच्यात हे बघा, एक हे पॅटर्न आहे, एक हे पॅटर्न आहे.
वा, हा पण पॅटर्न सुंदर आहे. हे सगळे चारशेच्या रेंज आहेत का?
नाही नाही, ते सगळे महाग आहे, साडेसहाशे सहाशे रुपये पासून.
अच्छा, हे वाले का?
हे हेवी वर्क आहे, हे मोती वर्क आहे पुरा.
हेवी वर्क. अच्छा, हा खूप हेवी वर्क आहे. हे पण सुंदर पॅटर्न आहे आणि हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम छान पॅटर्न आहे. तर असे सुंदर पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
आणि त्याच्यात हे बघा,
अच्छा, हे पण वेगळे पॅटर्न आहेत, नवीन पॅटर्न आहे.
हे नवीन पॅटर्न आहे.
वाव, हे बघा किती सुंदर, तिन्ही पॅटर्न्स खूपच सुंदर आहेत.
त्याच्यात चार डिझाईन भेटणार.
चार डिझाईन आहेत ना याच्या?
हो, त्याला अडकवायला बेल्ट पण येणार,
अच्छा, मध्ये दुसरा पण आहे.
दुसरे पण आहे, त्याला अडकवायला स्लिंग पण करू शकतो
ओके, वा, म्हणजे दोन्ही पॅटर्न मध्ये आपण वापरू शकतो.
जी.
ज्यांना असं असेल शॉर्ट मध्ये, लॉंग मध्ये, दोन्ही पॅटर्न मध्ये तुम्ही यूज करू शकता. आणि याचे काय प्राइस आहे?
ते साडेसहाशे सातशे
अच्छा, साडेसहाशे सातशेच्या रेंज मध्ये.
आणि इसमें सहाशे वाले पण आहे.
ओके, आणि ह्या सुंदर असे लटकन पण आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे हा, ब्रायडल साठी पण छान आहे किंवा तुम्हाला अ, कार्यक्रमामध्ये वगैरे जायचं असेल तर तेव्हा पण तुम्ही असं इझिली कॅरी करू शकता याला. हम्म.
हे बघा, हे सगळे एकदम नवीन लेटेस्ट डिझाईन आहे. हे बघा, त्याला सगळे अडकवायला बेल्ट आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे का, फुल वर्क आहे.
वा, काही मस्तच,
हे बघा, त्याच्यात एक पॅटर्न, हे दोन पॅटर्न,
एकदम सुंदर. वा वा,
तीन पॅटर्न.
मस्त. हा पण बघा एकदम सुंदर पॅटर्न आणि दिसायला ना असा एकदम स्टँडर्ड लुक देतो, एकदम मस्त आहे हे पॅटर्न.
हे बघा, हे सगळे एकदम नवीन पॅटर्न आहे.
वाव, हा पण खूप सुंदर, एकदम नवीन आहे. सही. हा पण पॅटर्न बघा, खूप सुंदर पॅटर्न.
हे बघा, हे दोन बँगल पॅटर्न मध्ये आहे.
वा, हा पण एकदम छान आहे, मस्त बँगल पॅटर्न मध्ये एकदम सुंदर आहे.
हे बँगल पॅटर्न आहे,
आणि ह्याच्या कशा कशा रेंज आहेत?
साडेपाचशे सहाशे.
साडेपाचशे सहाशे. तर तुम्हाला असं लुक वरून वाटत असेल हजार दीड हजारच्या असतील, पण ह्या एकदम सुंदर पाचशे साडेपाचशे पासून आहेत आणि सुंदर असे पॅटर्न्स आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या हातातला पण एकदम सुंदर लुक आहे. हे तुम्हाला ऑनलाईनही ऑर्डर करू शकता, तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता किंवा शॉपलाही व्हिजिट करू शकता. असे सुंदर ट्रेंडिंग पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
बघा,
वा, काय सांगता, फक्त दोनशे ला.
ते फक्त दोनशे रुपयाला आहे.
हा बघू शकता, फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. वा, मस्त.
आणि हे बघा, हे हँडवर्क साधी,
वा, हे पण
हे द- तीनशे रुपयाला आहे.
तीनशे ला. याचं याचं वर्क पण छान आहे बघा, याच्यावरती ना असं हत्तीचं वर्क आहे, एकदम छान आहे असं.
त्याच्यात
तर हे तुम्हाला थ्री हंड्रेड पर्यंत मिळून जाईल. त्यानंतर हे पण पॅटर्न्स बघा, खूप सुंदर पॅटर्न, खूप सुंदर आहे हे पण, मस्त.
हे साडेचारशे चारशे रुपये पासून आहे, चारशे साडेचारशे. हे बघा, फुल वर्क आहे, दोन्ही साईड वर्क आहे, मोती हँडल आहे.
वाव, सहीच, एकदम सुंदर.
आणि हे सगळे नवीन पॅटर्न आहे.
वाव, सही आहे, एकदम सुंदर.
हे बघा,
हा पण मस्त.
त्याच्यात भरपूर डिझाईन आहे आपल्या पास.
हा तर खूप छान आहे, आता सध्या खूप चालायला हे मार्केटमध्ये, एकदम ट्रेंडिंग पॅटर्न आहेत बघा हे. तुम्ही असं वेस्टर्न वरती पण घेऊ शकता आणि जर तुम्हाला असं साडी वगैरे वेअर केली तरी तुम्ही घेऊ शकता, एकदम छान आहे.
हे बघा, त्याच्यात ते वेल्वेट कापड मध्ये पण आहे,
आणि याचा हँडलचा लुक बघा, एकदम मस्त आहे. ह्याची काय आहे प्राइस?
ते फक्त साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे ला. वाव. आणि हा पण बघा, त्याच्यामध्येच वेल्वेट मध्ये आहे,
वेल्वेट कापड आहे आणि जूट कापड आहे, दोन्ही कापड आहे.
जूट कापड, जूट मध्ये पण आहे, वेल्वेट मध्ये पण आहे आणि प्राइस फक्त साडेतीनशे रुपये. मस्त. ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स व्हरायटी इथे पाहायला मिळेल, पाच सहा कलर्स ह्याच्यामध्ये आहे.
कलर भरपूर, पाच सहा कलर कमीत कमी भेट.
आणि जसं हे दादांनी हा पण एक पॅटर्न दाखवला, तर हा पण बघा, हा पण एकदम छान आहे. असं वेस्टर्न वरती पण तुम्ही घेऊ शकता, साडीवरती पण तुम्ही घेऊ शकता, एकदम छान पॅटर्न आहे हे पण.
ठीक आहे, एकदम लेटेस्ट नवीन पॅटर्न मोबाईल कवर. ये ओल्ड पॅटर्न हो गया.
मोबाईल
हे बघा, त्याच्यात एक नवीन पॅटर्न ये आहे आणि हे सगळे एकदम नवीन आहे, हेवी वर्क आहे,
नवीन पॅटर्न. वा, मोबाईल कव्हर ना तुम्ही आधी पण पाहिलेले आहेत, पण हे जे दाखवत आहेत ते नवीन पॅटर्न्सचे मोबाईल कव्हर आहेत, एकदम नवीन, एकदम मस्त असे पॅटर्न्स आहेत.
एकदम नवीन पॅटर्न आहे. सगळे मध्ये कलर भेटणार और दो तीन डिझाईन भेटतील.
आणि काय प्राइस आहे त्याच्या?
ते अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे मध्ये.
हो,
वाव, मस्त. माझ्या हातातलाही बघू शकता तुम्ही, एकदम मस्त पॅटर्न आहे हा मोबाईल मध्ये अडीचशे तीनशे मध्ये एकदम. आणि लुक पण बघा तुम्ही, एकदम हेवी लुक आहे. तुम्ही जर युज केला तर नक्कीच चार जण विचारतील की कुठून घेतला.
त्याला अडकवायला बेल्ट पण येणार, सिलिंग येणार त्याला.
वा, मस्त, खूप सुंदर. बटव्यांमध्ये, वा, नारळाच्या शेप मध्ये आहेत ना हे बटव्यांमध्ये.
नारियलच्या शेप मध्ये बटवे,
वा, आणि हा छोटा आहे, हा मोठा आहे, म्हणजे दोन्ही पॅटर्न्स मध्ये आहे.
त्याच्यात फुल क्वांटिटी आणि कलर भेटणार.
अच्छा, मस्त. आणि याची काय प्राइस आहे?
ते पाचशे सहाशे.
अच्छा, फाय हंड्रेड सिक्स हंड्रेड मध्ये. हा पण बघा ब्लॅक मध्ये. ह्यामध्ये जर तुम्हाला कलर हवा असेल ना तर कलरही मिळेल.
कलर चार भेटतील.
चार पण चार कलर्स आहेत याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला तेवढा हेवी मोठा नकोय, हा लहान मध्ये पण बघा खूपच सुंदर आहे हे. आणि तुम्ही हे जेव्हा बटवे वापरता लग्न कार्यामध्ये, त्याच्या व्यतिरिक्तही तुम्ही इव्हन कार्यक्रमामध्येही वापरू शकता. याचा लुकच एवढा सुंदर आहे की तुम्हाला कोणत्याही ट्रेडिशनल वेअरवर एकदम मस्त दिसणार आहे.
हे बघा, एकदम नवीन, हे सगळे एकदम नवीन पॅटर्न आहे, हे कुठेही नाही भेटणार.
बँगल. वा, खूपच सुंदर, कुठेही नाही भेटणार. राईट. हा बँगल पॅटर्न बघा, एकदम मस्त स्टार शेप मध्ये आहे, एकदम लुकच सुंदर दिसतो याचा, खूपच छान आहे हा पण पॅटर्न. हे किती आहे स्टारचा वाला?
ते सातशे रुपयाला आहे.
सेव्हन हंड्रेडला. आणि हे जे आहे ते हा पण पॅटर्न बघा तुम्ही, हा पण जेव्हा तुम्ही यूज करताल ना तर तुम्हाला बरेच जण विचारतात की हा कुठून परचेस केला, कारण याचा लुक पण एकदम सुंदर आहे, दिसायला पण एकदम मस्त दिसतो.
हे बघा,
हा छान ट्रेंडिंग पॅटर्न आहे. आणि याचे काय प्राइस आहे?
ते नऊशे रुपये.
Nine hundred rupees.
त्याच्यात कमीवाले पण आहे. हे बघा, एक आहे,
ओके, वा, हा पण बघा, तुम्हाला जर कमी म्हणजे किती असणार आहे हा?
ते आठशे रुपये.
एट हंड्रेडला. तर हा पण बघा एट हंड्रेड मध्ये एकदम मस्त पॅटर्न आहे. जवळून पण मी तुम्हाला दाखवते, फिनिशिंग पण दादाच्या प्रोडक्टची बघा, एकदम मस्त फिनिशिंग आहेत बॅग्सच्या, खूपच सुंदर आहे हे पण.
हे बघा,
वाव, हा तर एकदम मस्त.
आणि सगळेला लॉंग बेल्ट येणार,
वा, आणि याला स्लिंग, सगळ्याला स्लिंग आहे म्हणून तुम्हाला काहीच टेन्शन नाही की कॅरी करण्यासाठी.
सगळेला सगळेला आहे.
हा व्हाईट कितीला आहे हा?
ते फक्त नऊशे रुपयाला आहे.
नऊशेला. वा, मस्त, खूपच सुंदर.
त्याच्यात हे बघा, हे पॅटर्न आहे एक, हे बघा, एक एकदम भारी में है.
हा पण एकदम मस्त आहे. वा, हा तर बघा एकदम मस्त पॅटर्न आहे हा. आणि हा पण तुम्हाला त्याच रेंज मध्ये बसेल. आणि लिटरली एवढे हेवी वर्क मध्ये तुम्हाला अंडर वन थाउजंड मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या कलेक्शन पाहायला मिळणार आहेत.
नाही ते महाग आहे, ते महाग आहे.
नाही बाकीचे जे आहेत.
हा ते
आणि याची किती रेंज?
ते सतराशे रुपयाला आहे.
सेवन सेव्हन्टीन हंड्रेडला, म्हणजे सतराशेला बघा, एकदम सुंदर हेवी मध्ये पाहिजे असेल
त्याच्यात एम आर पी साडेसहा हजार आहे, सहा हजार तीनशे पन्नास.
तर हा बघू शकता. जर तुम्ही बाहेर गेला तर सहा हजार तीनशे पन्नास ला ही बॅग आहे, पण तुम्हाला दादाकडे ही फक्त सतराशे मध्ये पाहायला मिळेल. एकदम हेवी लुक मध्ये एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण.
बांबू बांबू मटेरियल काय
वा, मस्त. सध्या खूप चालतंय मार्केटमध्ये बांबू मटेरियल मध्ये बॅग, एकदम मस्त.
हे बघ,
काय पासून किती स्टार्ट?
ते साडेपाचशे रुपये पासून स्टार्टिंग आहे.
साडेपाचशे पासून स्टार्ट आहे. ओके, वा, हा पण बघा एकदम छान आहे.
हे बघा,
हे पण पॅटर्न मस्त आहे. स्क्वेअर मध्ये एकदम सुंदर पॅटर्न आहेत बांबू मध्ये. जर तुम्हाला काही हवं असेल ना तर दादाकडे तुम्हाला बांबू मध्ये पण पॅटर्न्स पाहायला मिळतील.
त्याच्यात अजून पॅटर्न भेटतील. आणि हे बघा, कॉटन मध्ये tote bag,
tote bag, वा मस्त. हे पण बघा, आणि साईज पण मोठ्या आहेत, फुल साईज मध्ये आहेत.
साईज फुल साईज आहे. हे सगळे नवीन आहे, एकदम नवीन कलेक्शन आहे.
वा, एकदम सुंदर. आणि ह्याच्या काय टोट बॅगच्या प्राइस?
ते साडेपाचशे सहाशे,
साडेपाचशे सहाशे मध्ये. तर ह्यामध्ये पण भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल साडेपाचशे सहाशे मध्ये.
ते कलर डिझाईन सगळे भेटणार,
तर सगळ्या डिझाईन्स कलर्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत.
एकदम नवीन ब्रायडल में.
वा, मस्त.
एकदम छान पॅटर्न हा. याची काय प्राइस आहे?
हे फक्त साडे नऊशे रुपये का.
साडे नऊशे.
ते बाहेर ते तेराशे चौदाशे रुपयाचे भेटणार.
हा.
आणि त्याच्यात एक पॅटर्न आहे.
वाव, हे पण बघा, असे व्हाईट स्टोन मध्ये आहे. छान असा पॅटर्न.
हे अकराशे पन्नास ला आहे.
हा तुम्हाला मिळेल अकराशे पन्नास मध्ये.
आणि एक आहे.
वाव, हा पण खूप सुंदर आहे.
अकराशे रुपये.
हा अकराशे मध्ये मिळेल तुम्हाला.
आणि कलर सगळे मध्ये भेटणार.
पॅटर्न बघा, फिनिशिंग पण बघा, एकदम मस्त फिनिशिंग आहे. पॅटर्न मी तुम्हाला एवढ्या जवळून दाखवते, एकदम सुंदर दिसायला पण छान आहे. अकराशे अकराशे पन्नास मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. आणि हा पण एक पॅटर्न एकदम मस्त.
एकदम भारी आहे.
आणि याची काय दादा?
हे चौदाशे रुपये आहे.
चौदाशे ला. हा पण मस्त आहे, एकदम सुंदर. तर ह्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळणार आहेत.
फुल मोती वर्क आहे.
मोती वर्क मध्ये आहे ना? तर ह्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळणार आहेत प्रदीप बॅग्स इथे. आणि स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथेही कॉल करू शकता. तर खूप सुंदर व्हरायटी आहे, ऑनलाईनही ऑर्डर करू शकता.